मुंबईत सर्वसामान्यांसाठी घर घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. म्हणजे मुंबईतलं आपलं हक्काचं घर हे अनेकांचं स्वप्न असतं आणि आता ते स्वप्न खरं होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ते कसं सांगते. मार्च पासून चेंबूर mahul भागात महापालिकेला प्रकल्प बाधित नागरिकांसाठी देण्यात आलेली तब्बल 13,000 घरांची विक्री न झाल्यामुळे महापालिकेने ती बीएमसी कर्मचाऱ्यांसाठी स्वस्तात विक्रीसाठी काढली. तसेच फक्त तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनाच घरे घेण्याची परवानगी होती. मात्र 2 महिने उलटूनही कर्मचाऱ्यांनी पाठ फिरवली, त्यामुळे फक्त 243 अर्ज झालेत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ही घरे 12,60,000 रुपयांत उपलब्ध असूनही बीएमसी कर्मचारी काय उत्सुकता दिसले नाहीत. त्यामुळे आता महापालिका या घरांची विक्री सर्वसामान्य मुंबईकरांसाठी खुली करण्यात येणार असल्याचा विचार करते. आता जर ही घरे सर्वांसाठी खुली झाली तर अनेकांना आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करता येईल. महत्वाचं म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये मुंबई म्हाडाची लॉटरी लागणार असल्याने माहुलच्या घरांचा देखील त्यात सहभाग असल्याची शक्यता माध्यमांकडून वर्तवली जाते. त्यामुळे स्वस्त, सुरक्षित आणि मुंबईत घर मिळवायचं असेल तर पुढच्या काही दिवसात येणाऱ्या निर्णयावर लक्ष ठेवा. हीच तुमची खरी संधी असू शकते. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला फॉलो करायला विसरू नका.